का रे, आई कुठे गेली रे? बाहेर गेली असन. तू जेवला काय? भाजी पोळी? अरे, म्या तुला हे नाही विचारलं तू काय जेवला, म्या म्हटलं जेवला काय? भाजी पोळी. अरे, टमाट्याचं बेसन. नाही नाही, टमाट्याचं बेसन नाही जेवलो मी, भाजी पोळी जेवलो. अबे, मी तुले म्हणून राहिलो टमाट्याचं बेसन? म्या तुले म्हटलं की तू फक्त बा जेवला काय? भाजी पोळी. हा, तू जेवला ना भाजी पोळी? हा, तर म्या तुले असं नव्हतं विचारलं तू जेवला काय, म्या फक्त तुले असं विचारलं होतं की बा जेवला काय? भाजी पोळी. अबे, तुझ्यासारखी अवलाद पैदा करून ना मलेच माया राग येऊन राहिला. एकटाच जेवतो मी. यात भाजी पोळी ठेवली आहे तिथं, जेवून घे जा.